Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय राजमाची भाजी. तर मी आणले त्या राजमाच्या शेंगा आणि सोलून घेतल्यानंतर हे असं दिसतं. तर आपण सगळे आता सोलून घेऊया आणि मस्त अशी रस्सादार भाजी बनवूया. चला तर मग आता आपण सोलून घेऊया. आपण इथं थोडासा कांदा चिरून घेतला आहे आणि थोडीशी लसूण आणि अर्धा टोमॅटो, थोडी कोथिंबीर, कोल्हापुरी मसाला, मीठ आणि हळद. बाकी काहीच घालायचं नाही आहे याच्यामध्ये. इतकी छान चवदार आणि स्वादिष्ट भाजी होती, नक्की करून बघा. कढईत बनवते आपण आणि आवश्यकतेनुसार तेल घालायचं. तर सगळ्यात आधी तेल गरम करून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घातली तरी पण चालते. मी थोडासा लसूण टाकते. कोल्हापुरी मसाल्याला ना अशा काही गोष्टी घालायची काही गरज नाही आहे की आलं लसूण पेस्ट किंवा काय. आता आपण टाकले थोडीशी लसूण, कांदा परतवून घ्यायचा चांगला आणि मग टोमॅटो टाकायचा. लसूण हलकासा तांबूस झाला ना की मग कांदा टाकायचा. आता टाकूया टोमॅटो. ते असं व्यवस्थित परतवून घ्यायचं सगळं, कांदा टोमॅटो, आणि त्याच्यामध्ये टाकायचा हा कोल्हापुरी मसाला, हळद आणि मीठ. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर आणि आपण हे सोललेले राजमा, एक वाटी राजमा. गॅस बारीक करायचा.
सगळं एकसारखं एकजीव करून घ्यायचं आणि साधं पाणीच ओतायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. 1 ग्लास पाणी. त्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत फक्त. आणि झाकण लावून घ्यायचं. कुकरला व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण ते दाणे ओले आणि कोवळे आहेत, म्हणजे ते फुटेपर्यंत शिजले पाहिजेत. मग आता तुमच्या कुकरला कमी जास्त वेळ लागू शकतो. तर अशा पद्धतीने 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि झाकण काढल्यानंतर 2 ते 3 मिनटं त्याला बारीक गॅसवर शिजू द्यायचं. त्याच्यामुळे ते खूप छान, त्यात दुसरं आपण काही घातलेलं नाही, कूट नाही किंवा कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे, फक्त कोल्हापुरी मसाला. चला तर मग आता 2 शिट्ट्या होऊ द्या चांगल्या व्यवस्थित, मग बघू. हे बघा, ही भाजी अशी दिसते. म्हणून कुकरला कुठलीही भाजी बनवल्यानंतर लगेच खायला न घेता तिला असं मोकळं, म्हणजे असंच भांडं हे झाकण काढून बाजूला ठेवून गॅसवर शिजवून घ्यायचं. आता हे कितपत शिजले बघते मी. हे शिजले, पण एवढं म्हणावं तसं शिजलेलं नाही आहे ते. आणि मग अशी कुकरमध्ये व्यवस्थित भाजी शिजवल्यानंतर ना त्याला एक वेगळी चव येते. तर आपण ह्याला असं शिजवायचं, एक 3 ते 3 मिनटं तरी आरामशीर शिजलंच पाहिजे तशा पद्धतीने. बारीक गॅसवर ना ह्याला 3 ते 4 मिनटं शिजू द्यायचं. मी सांगते तुम्हाला किती वेळ लागेल. आत्ताच मी ठेवलं आहे त्याला, बघू किती टाईम लागतो. एकदम असं ते घट्टसर झालं पाहिजेत, व्यवस्थित आपल्याला खाता येईल असं. अशी मस्त लाल तर्रीदार राजमाची भाजी तयार झालेली आहे, रस्सा भाजी. ही बघा, वास इतका सुंदर यायला लागलाय ना, हे इतकं आटलं पाहिजेत, अशी घट्ट झाली पाहिजे. याच्यात आपण कुठलाही कूट किंवा बाकीचं काही घातलेलं नाही, फक्त कोल्हापुरी मसाला. तुम्हाला जर कोल्हापुरी मसाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हे बघा, याचा कलर बघू शकताय तुम्ही. मी जरा गॅस बंद करते, वाफेमुळं कलर दिसत नाही आहे. हे बघा, असा तयार झाला आपला हा राजमा, खूप छान मस्त.